महाशिवरात्रीचे महत्त्व आणि शुभ तिथी. दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हा पर्व 26 फेब्रुवारीला आहे आणि व्रताचं पारण दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला होईल. हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी 4 प्रहरांमध्ये रात्रीपूजन करण्याचा विधान आहे. प्रत्येक प्रहराच्या वेळी वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. प्रथम प्रहार संध्याकाळी 6:30 ते रात्री 9:30 पर्यंत राहील. द्वितीय प्रहर रात्री 9:34 ते 12:39 पर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री 12:39 ते पहाटे 3:45 पर्यंत राहील आणि चौथा प्रहर म्हणजे 3:45 ते सकाळी 6:30 पर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहेत, जे या पर्वाला आणखी खास बनवत आहेत. एक त्रिग योग सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे या विशेष योग बनत आहेत. 2 सिद्ध योग. या योगात केलेल्या कार्याचं फळ अनेक पटीने अधिक मिळते. त्यानंतर मित्रांनो थर्ड आहे अमृत सिद्ध योग. या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय केले पाहिजेत. मित्रांनो, शिवलिंगावरून ही गुप्त वस्तू आणा. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. याने धन आणि समृद्धी वाढते. गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली रोटी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि याने पितृदोष सुद्धा समाप्त होतो. ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी कायम राहते. मित्रांनो, जर तुम्ही ही वस्तू अर्पित केली तर धनाचे लाभ होईल. जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावरती शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यात केशर टाकलं तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही. त्यानंतर मित्रांनो, महाशिवरात्रीला चुकूनही ही कामे करू नका. शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. 2 दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा अजिबात झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते.
या प्रकारे परिक्रमा करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित आहे. नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. त्यानंतर मित्रांनो, तामसिक भोजन करू नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन वर्जित आहे. त्याऐवजी फलाहार किंवा सात्विक भोजन ग्रहण करा. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा. शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, दूध, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करणे सर्वोत्तम असते. जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र अर्पित करा. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टींचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले, फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रात 3 पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावीत, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व 3 पानांमुळेच पूर्ण होते. जर तुम्हाला 3 पेक्षा अधिक पानांचे बेलपत्र मिळाले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाकडे असावी. त्यानंतर मित्रांनो, महामृत्युंजयाचा मंत्राचा जप करावा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टी वर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्योर्मुक्षीय मामृताम. महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराण आणि लिंगपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमसूत्र ओलांडणे वर्जित आहे. जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो, म्हणून फक्त अर्धी परिक्रमा करण्याचा विधान आहे, ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा शिवजींची कृपा मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तींचे सर्व कष्ट समाप्त होऊ शकते. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे मित्रांनो? शिवपुराणात या गोष्टीचा उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नयेत. मित्रांनो, हळद शिवलिंग पुरुष तत्व आहे आणि हळद स्त्रीत्वाचा, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानली जाते. सिंदूर आणि रोली या सुद्धा स्त्रीत्वाची संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाहीत. त्यानंतर तुळशी पान, शिवजींना तुळस चढवली जात नाही, कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली जाते. केतकी, कनेर आणि कमळाची फुले ही फुले देखील शिव पूजेसाठी वर्जित सांगितली आहेत. त्यांच्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धतुरा किंवा अकची फुले चढवू शकता. त्यानंतर तुटलेले तांदूळ, अक्षता पूजेत अखंड तांदळाचा प्रयोग शुभ असतो. तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात.
आणि ते शिवपूजेत ठेवू नयेत. महाशिवरात्रीला घरी आणा या 5 गोष्टी आणि मिळवा धनसंपदा. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात. 1. नंदीची प्रतिमा. भगवान शिवांचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानमध्ये ठेवले. त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. त्यानंतर मित्रांनो, एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यानंतर शिवलिंग. घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. याने गृहदोष, कालसर्पदोष आणि पितृदोष समाप्त होतो आणि घरात सुख शांती कायम राहते. त्यानंतर मित्रांनो, बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्यानंतर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या रात्री करा ह्या खास उपाय. शिवलिंगाजवळ दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवांनी पूर्व जन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, त्यामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले. याच प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात. घरात छोटा शिवलिंग आणून त्याची नियमित पूजन करा. जर तुम्ही दरिद्रतेने परेशान असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जल अभिषेक करा. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन वैभव कायम राहते. 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपाने नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचे समाधान होऊ शकते. त्यानंतर हनुमान चालिसाचा पाठ करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसा पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमानजी दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा समाप्त होतात. सुहागीन महिलांना सुहागाचा सामान द्या. जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांनी परेशान असेल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुहागन महिलेला सिंदूर, बांगड्या, बिंदी, कुमकुम आणि अन्य सुहाग सामग्री दान करा. याने पती पत्नीच्या संबंधात मधुरता येते आणि सुख शांती कायम राहते.
गरिबांना अन्न आणि धनाचे दान करा. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धनदान केल्याने जुने पाप नष्ट होते आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानले जाते आणि जर या दिवशी विशेष दान आणि पूजा विधींचे पालन केले गेले तर त्यांचा फल लवकरच प्राप्त होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी बेल वृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यभर सुख सुविधा प्राप्त होतात. हा उपाय केल्याने कार्यामध्ये यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि प्रत्येक प्रकारचा बाधा समाप्त होतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.